माजलगाव आणि आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे जे विद्यमान आमदार आहेत, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे, या दोन्ही आमदारांसाठी एक धक्कादायक बातमी आहे, एक झटका देणारी बातमी आहे. आष्टीमध्ये माजी आमदार, भाजपचे नेते आणि ओबीसी नेते माजी आमदार भीमराव धोंडे हे बंडखोरी करण्याच्या तयारीमध्ये आहेत. पक्षानं जर उमेदवारी दिली नाही तर वेगळा निर्णय घेणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडं माधव निर्मळ हे माजलगाव विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण लढवणारच असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजेच माजलगाव आणि आष्टी या ठिकाणी विद्यमान आमदारांसाठी हा मोठा धक्का आहे, हा मोठा झटका आहे. अजित पवार गटाचे हे दोन्ही आमदार आहेत. या दोन्ही आमदाराला एका ठिकाणी आष्टीमध्ये भाजपचे ओबीसी नेते माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यामुळं धक्का बसणार आहे, कारण विद्यमान आमदार असल्यामुळं बाळासाहेब आजबे यांनाच आष्टीची उमेदवारी मिळेल असे म्हटलं जात आहे. मात्र तरीसुद्धा भाजपचे माजी मंत्री माजी आमदार सुरेश धस आणि दुसरे माजी आमदार भीमराव धोंडे हे दोघंही जोरदार तयारी करत आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे संकेत या दोन्ही नेत्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांच्यासाठी हा मोठा धक्का असणार आहे. त्याच्यानंतर दुसरीकडं माजलगाव विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनी जरी आपण निवडणूक लढवणार नसल्याचं सांगितलं असलं तरी त्यांचे पुतणे जयसिंह सोळंके हे निवडणूक लढवतील असं त्यांनी सांगितलं. मात्र याच मतदारसंघामध्ये ओबीसी नेते राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे नेते माधव निर्मळ यांनी जोरदार तयारी केलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सुद्धा विधानसभा निवडणूक लढवणार आहोत, कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेतली जाणार नाही असा त्यांचा एकंदरीत निर्णय आहे. त्यामुळं या ठिकाणी सुद्धा सोळंके कुटुंबाला मोठा धक्का आहे. एकंदरीतच या दोन्ही मतदारसंघामध्ये महायुतीच्या प्रस्थापित अशा दोन्ही नेत्यांना हा धक्का मानला जात आहे आणि दोन्ही नेत्यांना हा धक्का ओबीसी नेत्यांकडून दिला गेला आहे किंवा दिला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कुठंतरी बीड मतदारसंघामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत या 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसी नेते, महायुतीचे ओबीसी नेते बंडखोरी करतील किंवा वेगळा निर्णय घेतील अशी दाट शक्यता आहे किंवा याची दाट शक्यता आहे असं एकंदरीत संकेत सध्या दिसत आहेत. आपण पाहूया भीमराव धोंडे नेमकं काय म्हटले, त्यांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय आहे.
ते तिथं होणार आहे.
मागच्या वेळेस मीच उमेदवार होतो भारतीय जनता मार्फत, थोड्या मताने माझा पराभव झाला होता आणि पराभूत उमेदवारांची बैठक मुंबईला झाली होती. त्याच वेळेस आम्हाला प्रदेशाच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं, कारण मी पराभूत झालो तरी मला 1,07,000 मतं आहेत. 1,07,000 मतं भारतीय जनता पक्षाच्या 2-3 लोकांनाच मिळालेली आहेत. ते म्हणले तुम्ही पुढचे उमेदवार आहात, कामाला लागा. त्यावेळेसपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. त्यामुळं माझी खात्री आहे की ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं सर्व होईल त्याच्यामध्ये माझंच नाव असेल, मला उमेदवारी मिळेल.
महायुती जर झाली आणि हा मतदारसंघ जर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला सुटला तर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढणार
नाही, त्यावेळेस कार्यकर्त्याची बैठक घेऊन ठरवू काय करायचं.
भाजपा?
भारतीय जनता पक्षाचे जे राज्याचे श्रेष्ठी मंडळी आहेत ते बैठक घेतील, ठरवतील काय करायचं. कारण असं आहे, म्हणजे आजच्या घडीला इथला सिटिंग जो आमदार आहे ते त्यांना प्रतिसाद मतदारसंघात कमी आहे.
आपण पाहिलं, भीमराव धोंडे यांनी सांगितलं की 2019 मध्ये आपण विधानसभा आष्टीमधून लढवली आहे, भाजपचे आपण उमेदवार होतो. प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आपल्याला 1,07,000 मतं पडल्यामुळं आपणच तयारीला लागा असं सांगण्यात आलं. तेव्हापासून आपण तयारी करत आहोत, त्यामुळं आपण माघार घेणार नाही. पक्षाने उमेदवारी दिली नाही तर वेगळा निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं. यामुळं धोंडे यांच्या या निर्णयामुळं सुरेश धस आणि विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. दुसरीकडे माजलगावमध्ये तीच स्थिती आहे. माधव निर्मळ हे निवडणूक लढवण्याच्या मूडमध्ये आहेत. तसं झालं तर महायुतीचे उमेदवार किंवा संभाव्य उमेदवार जयसिंह सोळंके किंवा प्रकाश सोळंके यांच्यासाठी सुद्धा हा धक्का आहे. एकंदरीतच महायुतीमध्ये सुद्धा मराठा समाजाचे नेते आणि ओबीसी समाजाचे नेते यांच्यामध्ये आता संघर्ष सुरू झाल्याचं हे चित्र आहे. पुढे नेमकं काय असेल या बाबतीमध्ये आपलं लक्ष आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.